चाळली लंका जाळली, कशी सीता मिळाली, आई कुणाची अंजनी.
तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आजच्या त्या हनुमान जयंतीचा व्हिडिओ जबरदस्त केलेला आहे. तुम्ही देखील बनवून स्टेटस ठेवू शकता. ओके, आता हनुमान जयंती आहे ते येत आहे लवकर, त्यावर आपण लवकरच व्हिडिओ बनवलेला. ओके, तुम्ही जर ती बनवा आणि स्टेटसला ठेवा. ओके, तर हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी अलाइट मोशनची गरज लागेल. अलाइट मोशन तुम्हाला टेलिग्रामला पिन करून ठेवले आणि आपल्या एका म्हणजे फौजींचे यांचे कमेंट आले तरी मटेरियल डाउनलोड नाही. तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हाला किती वेळ सांगितलं सर्वांनी, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर्सनी सांगितलेलं सगळ्यांनी, आपल्या टेलिग्रामला जॉईन करते. तर मी डेली म्हणजे डेली मटेरियल सोडत असतो. ओके, तिथं तुम्हाला एक ड्राईव्हला एरर येत असेल, मग सर्व डाऊन असते, मग तुम्ही तिथं काय करायचं, तिथं तुम्हाला होत नसेल डाउनलोड, तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथं मी सोडत असतो. ओके, आता काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन प्रिसेट देत असतो, बिटमार्क आणि सेकंड इम्पॉर्टंट करून घ्या. सर्वात आधी बिटमार्क ओपन करून घ्या. ओके, ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने प्लसवर जाऊ, मीडियममध्ये जावा आणि मटेरियलचा फोल्डर दिला ते ॲड करा. हा फोटो घ्यायचा आहे, हाच फोटो घ्यायचा आहे. ओके, तर पहिला बीटपाशी 14.15पाशी वाढवून घ्या. 3 डॉलर कंपोजवरती क्लिक करायचं आहे आणि थोडा इथं झूम करायचं आहे. ओके, म्हणजे हा लोगो खालचा दिसायला नको. ओके, तर केल्यानंतर काय करायचं आहे, आता या फोटो पहिल्यांदा सर्वात आधी आपण इथे एक ब्लॅक शॅडो PNG add करून घेऊया. ओके, तर इथे मी ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर याला प्रॉपर खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता, इथं प्रॉपर ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथं PNG आपल्याला सॉरी इथं आपल्याला हे ॲड करायचे. ओके, PNG एक ॲड करून घ्यायचे. ओके, हा PNG जयंतीचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकर आणलो आपण व्हिडिओ, कारण का व्ह्यूज येत नाही म्हणून आणलेले लवकर. इथं प्रॉपर ॲड करा, इथं सेट करा. ओके, आता काय करायचं आहे, या खालच्या बॅकग्राऊंडच्या आपण फोटोला टच करायला इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, कलर आणि लाईटमध्ये जायचं आहे. की तुम्हाला सॉसरशी वायब्रन्सी इफेक्ट भेटून जाईल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर 1 नंबरला यायचं आहे, इथे प्लस किती द्यायचं आहे, इथं मायनस करायचं आहे, -100 करायचं आहे. परत इथे यायचं आहे, इथं प्लस 100 करायचं आहे. ओके, म्हणजे आपला इफेक्ट अशा प्रकारे एक चांगला अशा प्रकारे दिसून जाईल. परत नाही त्याच्यावरती इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. तुम्हाला इथं त्याच्यावरती गेल्यानंतर स्टाईल्स इफेक्ट भेटून जाईल इथं पुढे या. ओके, तर पुढे आल्यानंतर बघू शकता आणखीन थोडं पुढे या. ओके, याच्या स्टाईल इफेक्ट हा घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं याला ह्याची पोझिशन सर्वात आधी इथं ॲड थोडं इकडे घ्या. वाय ॲक्सिसवरती क्लिक करून इथे एक प्लस की द्यायचे. परत इथं तुम्ही बरोबर 500 घ्या, मी 500च करणार आहे, मला लई काही नको आहे, मी 500च करणार आहे. ओके, 500 किंवा 450 करा, लई पण हे करू नका. ओके, इथं याचं सेटिंग आहे ते बरोबर अशा प्रकारे ठेवूया. लेंथ ओके, तर फेदर थोडा वाढवूया म्हणजे अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, आता इथं ग्राफवरती क्लिक करायचं आहे. इथं ग्राफवरती क्लिक, सॉरी आपण इथं आलेलो आहे. इथं सेटिंगवरती यायचं आहे, ग्राफवरती क्लिक करायचं आहे. हा ग्राफ इकडे, हा ग्राफ इकडे. ओके, तर जबरदस्त दिसून जाईल. ओके, आता एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, इथे प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आणखीन एकदा आपण हा PNG इथं ॲड करून घ्यायचं आहे. PNGला छोटं करा, इफेक्ट त्यानंतर सांगतो. आता इथून पुढे जेवढे ते एक्स्ट्रा पार्ट कट करूया. कट केल्यानंतर इथून पुढे जेवढे इमेज असतील तेवढे ॲड करून घ्या. मी पटापट आहे तर 3 डॉट पिल कंपनीच्यावरती क्लिक करतो आणि इमेजेस ॲड करतो. ओके, तुम्ही देखील अशा प्रकारे लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. ओके ओके, तर बघू शकता मी इमेज ॲड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व प्रॉपर ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही देखील बघू शकता छोटे छोटे इमेज आहेत. ओके, ॲड केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथं पुढे यायचं बरोबर 16.10 पासून प्लस जायचं, मीडियामध्ये जायचं आहे आणि आणखीन एकदा आपण शॅडो PNG घ्यायची इथं प्रॉपर मित्रांनो ॲड करा इथं. ओके, याचे सेट करून घेऊया, लास्ट पण लो ओढून घेऊया. परत मग तिथं जायचं आहे, आपण बीट दिलेलं आहे तिथं. तिथं आल्यानंतर आपला हनुमान जयंतीचा परत एकदा ॲड करायचा आहे. ओके, याला छोटं, सॉरी बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. ओके, तर सांगायचं मग अशी विसरलेलं आहे, ते छोटं करतो, आता सेट करतो. ओके, सेट केल्यानंतर काय करायचं आहे, इतकं एडिटिंग झालेलं आहे, तुमचं लोगो तुम्ही इथं लावू शकता. आता मी काय सांगणार नाही, लोगो वगैरे तुम्ही टाकू शकता. आपला सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर एकदम सर्वात आधी हा ग्रुप लेअर इथे कॉपी करा. ओके, कॉपी लेअरवरती क्लिक करा. कॉपी लेअरवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पेस्ट करायचा आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, हा लोगो इथं आपला वाढवून घ्यायचा आहे. ओके, म्हणजे हा PNG. Okay, आता आपण पहिल्यांदा खाली घेऊया आपल्या रेक्टँगलच्या इथं घेतलं, सॉरी खाली गेलेलं आहे. इथं आपण ॲड केल्यानंतर बघू शकता. ओके, तर बघू शकता थोडं गडबड झालं तरी माझ्या मित्रांनो, ते टेक्स्ट ते माझे इथं डेड झालं त्याला. ओके, काय नाही अडचण. ओके, आता हाच म्हणजे ग्रुप लेअर आहे ते डुप्लिकेट लेअर करा. लेअर केल्यानंतर कॉपीचं केलं आहे, कॉपीचं खाली घ्या. खाली घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला बॅक यायचं आहे, सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यातला बघू शकता एक नंबरचा इफेक्ट जो आहे तो कॉपी करून घ्या. 3 डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. परत व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, तर पटकन लाईक सबस्क्राईब करा. आता कॉपी आपण केलेला आहे त्या इमेजला, फक्त त्या इमेजला इफेक्ट पेस्ट मारून द्यायचं मी देतो आणि तो वरचा इफेक्ट आहे तो हाईड करा. ओके, केल्यानंतर काय करा, 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायला यायचं आहे. कॉपी करायला आल्यानंतर थोडं बॅक या. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपला SCK pack open करून घ्या. थोडं लोडिंग घेत आहे. ओके, थोडं थोडं वेट करूया. आता इथून पुढे बघू शकता आपले जेवढे इमेजेस असतील, म्हणजे हा इथला मोठा इमेज सोडायचा, इथून जेवढे एंडपर्यंत आपला इमेज असतील तेवढे लास्टपर्यंत हा इफेक्ट अप्लाय करून घ्या. थोडं मोबाईल हँग व्हायला लागलेला आहे. ओके, मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, मी करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडे लोडिंग घेत आहे. ओके, तर 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. मी आता सर्व ते इफेक्ट लावलेले आहेत. ओके, तुम्ही देखील प्रॉपर ॲड करून एक्सपोर्ट नंतर करा. ओके, नंतर खराब दिसायला नको व्हिडिओ आपला. एका फोटोला इफेक्ट लावला तर एक्सपोर्टिंगला खूप टाईम लागतो. ओके, तर इथं मी छोटा करतो आणि हा आपण इथे इमेज ॲड केलेला आहे. ओके, तर त्या इमेजला इथे पेस्ट करून द्यायचं आहे. ओके, तर मी इथे पेस्ट करून घेतो. ओके, पेस्ट केलेला आहे. आता काय करायचं, इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि 17 10 ठेवून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.